नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. कढीपत्त्याचे आरोग्यदायी फायदे तर भरपूर आहेत, पण असाच कढीपत्ता कोणी खायला मागत नाही. कढीपत्ता खाल्ल्याने हृदयासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, पाचनशक्ती सुधारण्यात, डोळे व केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यासाठी आज आपण सुकी कढीपत्ता चटणीची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे ताज्या कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. बाजारातून कढीपत्ता आणल्यावर त्यातले खराब व किडलेली पानं काढून घ्यायची. आता अशी सगळी पानं काढून घेऊयात. आणि 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. आता धुतलेली पानं अशी ताटात पसरवून पुसून किंवा हवेवर सुकवून घ्यायची. पानं सुकलेली आहेत. त्यानंतर चटणीसाठी मी शेंगदाणा, लसूण, सुकं खोबऱ्याचे असे तुकडे तुम्ही किसूनही घेऊ शकता, मसाला, बडीशेप, जिरं, आळशी, तीळ व मीठ घेतलेले आहे. सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. तर एका कढईत आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊयात. शक्यतो भाजून नाहीतर तळूनच घ्यायचे, त्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते. हे बघा, असे भाजले की आपण ते साईडला ठेवूया. त्यानंतर कढईत एक पळी तेल घालून तेल चांगलं गरम झालं की त्यात कढीपत्ता तळून घेऊयात. कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा, कच्चा ठेवू नका. शक्यतो तेलातच तळा. जर तुम्ही असाच गरम तव्यावर किंवा कढईमध्ये जर भाजून घेतलात तर तो कडवटपणा येऊ शकतो, म्हणून आपण तळून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, मोठी ठेवू नका, नाहीतर करपू शकतं. आता कढीपत्ताही काढून घेऊयात आणि त्याच कढईत आपण सुकं खोबरं चांगलं भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ते स्लो ठेवली तरी चालेल, पण मोठी ठेवू नका. सगळं चांगलं आपण भाजून घेऊयात. आता लसूण पाकळ्याही घालूयात. आता परतवून घेऊयात असे. आता आपण तीळ घालूया, तसेच आळशी, जिरं, बडीशेप घालून 1 ते 2 मिनिटं आपण परतवून घेऊयात.
त्यानंतर सालं काढून घेतलेले शेंगदाण्याचे दाणेही आपण घालूयात. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून आपण थोडं थंड करायला ठेवूयात. आता मिक्सरच्या भांड्यात कढीपत्ता आणि आता खोबरं वगैरे बाकीचं सर्व साहित्य आपण घालूयात. त्यामध्ये मसाला व मीठ घालून सर्व एकत्रच आपण वाटून घेणार आहोत. हे बघा असं. आता ही चटणी हवाबंद डब्यात भरून तुम्ही 9 ते 10 दिवस बाहेर आणि फ्रीजमध्ये अगदी महिनाभरही टिकून ठेवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी चटणीचे फायदे, टिप्स, साहित्य सगळं मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघा.
तुम्ही पण नक्की ही बनवून बघा आणि ही चपाती किंवा दुसरं कशासोबतही तोंडीस लावण्यासाठी तुम्ही खाऊन बघू शकता. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.